नमस्कार. आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते मोरया केसरी मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार असे मोठ्या रकमेचं मोठं मैदान ओपनचं मैदान पार पडते. या मैदानाचे लाईव्ह लॉट कार काल रात्रीच काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटनुसार मित्रांनो, घोटचा सर्जा बऱ्याच दिवसानंतर कमबॅक करतोय. तो नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर गट क्रमांक पाच, तास क्रमांक एकवरती एक चिठ्ठी निघाली. नक्कीच या गटामध्ये पाहताना दिसू शकतो. पायरा कोण असेल तर मित्रांनो, अं, सर्जाचा शंभर टक्के फिक्स पायरा तर काय संबंध नाही, पण तीन नंदी आहेत ज्यांची नावं समोर येतात. एक म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, दुसरा म्हणजे कारुण एक्सप्रेस चिक्या, नाहीतर मग बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. या तिन्हीपैकी एक घोटच्या सर्जासोबत आपल्या पाहताना दिसेल. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा दिवाण्या पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, दिवाण्याच्या नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही निघाली नाही म्हणजे दिवाणी या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार. बघूया, जर तशी काय अपडेट आली, दुसऱ्या चिठ्ठीवरती पाहताना दिसणार तर नक्कीच आपण अपडेट देऊया. नक्कीच भोरकावड्याच्या मैदानात कदाचित दिसू शकतो. तिथे तिथे पाहताना दिसणार तर नक्कीच अपडेट देऊया. तर आजच्या मैदानासाठी घोट सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.